सध्या अटक केली आहे पहिली घटना इमामवाडा पोलीस स्टेशन हद्दीतील रामबाग परिसरात घडली असून जिथे वर्धाच्या कुख्यात गुन्हेगार सोनू वासनिक याला त्याच्या साथीदाराने दगडाने ठेचून ठार मारले मिळालेल्या माहितीनुसार सोनू वासनीकर वर्धा शहरात पस्तीसहून अधिक गंभीर गुन्हे दाखल होते ज्यात दरोडा खुणाचा प्रयत्न आणि खंडणी यासारखे गुन्हे समाविष्ट होते कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी वर्धा पोलिसांनी त्याला एमपीपीडीए अंतर्गत एक वर्षासाठी तुरुंगात पाठवले पण घटनेच्या दिवशीच त्याला तुरुंगातून सोडविण्यात आले बुधवारी रात्री तुरुंगातून सुटल्यानंतर सोनू नागपूरच्या रामबाग भागात त्याचा जुना मित्र आणि दूरचा नातेवाईक आकाशला भेटण्यासाठी आला जिथे सोनूने प्रथम आकाश आणि त्याचे दोन मित्र दादू आणि सोनू रामटेके यांच्यासोबत बसून

दोन्ही हत्या संबंधित अधिक माहिती पोलीस आयुक्त रवींद्र सिंगल यांनी पत्रकारांना दिली पोलीस टाइम न्यूज साठी स्वप्नील धारगा विचार कालचे जे इमामवाडाचे मर्डर आहे तर त्याच्यात जो मृतक आहे त्याच्यावर एम झाला होता वर्धामध्ये तो आपले नातेवाईक त्यांना भेटायला आला होता इथे ते बाकीचे तीन आरोपी आणि ते त्यांनी स्वतः दारू घेतली दारू पिल्ली आणि काय त्यांचे आपसात भांडण झाली आणि नंतर ते तिघांना मरून याचा मर्डर केलेला आहे तसेच जो दुसरा नगरचा जो मर्डर आहे त्याच्यात जो आरोपी आहे आणि त्याचे साथीदार तो मेन जो आरोपी आहे त्याच्या आणि जे एक मुली ज्याच्या लग्न होता त्याचे ओळख होती आणि मैत्री होती आणि ते त्याचं लग्न होता तो लग्नात आणि सा साखरपुडा त्यावेळेसही आला होता कालही तो आला तिथे आणि ते आल्यानंतर लग्न कारण तिथे भांडण केली ते नातेवाईक त्यांनी सांगितलं की तुम्ही निघून तुम जेव्हा मुलाचं लग्न झालेलं आहे तो पण समोर आला त्यांनी सांगितलं की तू mm. का इथे आलेला आहे लोकांना काय वाटेल वगैरे वगैरे मग त्याचे ते यांनी आणि याचे मित्रांनी त्याच्या मर्डर केलेले आहे तर अशी याच्यात आहे आणि त्याची माहिती मिळाल्यानंतर आमचे अधिकारी कर्मचारी तिथे गेले होते ते तिथे थांबलेले आम्ही सीसीटीव्ही फुटेज चेक केलेल्या फुटेजमध्ये पण आहे परंतु ते म्हणाले की असं काही नाही आपलं संपलेलं आहे म्हणजे काही आम्हाला तक्रार वेळ द्यायची नाही तर तो तिथून निघून गेला आमचे पोलीस आणि नंतर त्यांनी मिळून असंही झालेलं आहे